आता आपण वाशिममध्ये जाऊयात. लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी संपूर्ण वाशिम शहर हे सज्ज झालंय. आज सकाळपासूनच श्रींची मूर्ती खरेदी करण्यासाठी बाजारात गणेश भक्तांनी गर्दी केली आहे. शहरातील गणपती बाजारपेठेत सकाळपासूनच वेगवेगळ्या सुंदर आणि आकर्षक मूर्ती तसेच त्यासाठी लागणारं इतर साहित्य खरेदी करण्यासाठी लहान चिमुकल्यांसह आपले पालक देखील दाखल झाले. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे वाशिमचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
श्री लाडक्या गणरायाचा आज मोठ्या धूमधडाक्यात आगमन होत आहे. गणेश उत्सवाच्या तयारीसाठी संपूर्ण वाशिम नगरी सज्ज झालेली आहे. व या ठिकाणी बाजारपेठेत आज सकाळपासून गर्दी वाढत असल्याचं दिसून येत आहे. मी सध्या वाशिम शहरातील गणपती मार्केटमध्ये उभा आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी रस्त्यावर दोन्ही बाजूला गणपती बाप्पांच्या विक्रीसाठी मूर्तिकारांनी छोटे मोठे दोनशे स्टॉल लावलेले आहेत. एकावन्न रुपयापासून तर एकावन्न हजारापर्यंत विविध प्रकारच्या या विक्रीसाठी गणपती बाप्पांच्या आकर्षक अशा मूर्त्या दाखल झालेल्या आहेत. गणेश भक्त मोठ्या प्रमाणात मूर्ती खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी बाप्पांची मूर्ती खरेदी करत आहेत आणि आपल्या लाडक्या बाप्पाला नागरिक वाजत गाजत या ठिकाणाहून घरी घेऊन जात आहेत. प्रत्येकाकडून घरोघरी गणेश आगमनाची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. यावर्षी सातशे साठ गणेश मंडळाकडून श्रींच्या मूर्तीची विविध स्थापना केली जाणार आहे. तर दोनशे पंचवीस गावामध्ये एक गाव एक गणपतीही राबवण्यात येणार आहे. वाशिम शहर परिसरात एकशे दोन सार्वजनिक गणेश मंडळाकडून गणरायाची स्थापना केली जात आहे. तर ग्रामीण भागात सहाशे अठ्ठावन्न गणेश मंडळाचा समावेश आहे. गणेश उत्सवादरम्यान कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पाचशे त्रेसष्ट होमगार्ड पोलीस बंदोबस्त चोख तयारी करण्यात आलेली आहे. महागाई वाढली असली तरी गणेश उत्सवांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्साह व आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.